नमस्कार मित्रांनो, तुमचं आपल्या Jai Marathi Tech यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, स्नॅपचॅटमध्ये आपल्याला जर आपल्या प्रोफाईलबद्दल माहिती लिहायची असेल, म्हणजेच आपल्या प्रोफाईलबद्दल आपल्याला वर्णन करायचं असेल आणि ते इतरांना दाखवायचं असेल, तर त्याकरिता मित्रांनो ते वर्णन, ती माहिती आपण कुठे लिहायची जेणेकरून ती आपल्या प्रोफाईलमध्ये अपडेट होईल, ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. त्याकरिता मित्रांनो मी आता येथे माझं स्नॅपचॅटचं ॲप्लिकेशन ओपन करत आहे. स्नॅपचॅटचं ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर मित्रांनो डाव्या बाजूला वरती जे तुमच्या लोगोचं चिन्ह आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही तुमच्या प्रोफाईलच्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे आल्यानंतर मित्रांनो उजव्या बाजूला वरती जे सेटिंग्सचं ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही ह्या स्क्रीनवर येऊन पोहोचाल. येथे विविध ऑप्शन्स आहेत, त्यापैकी मित्रांनो तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर तुम्ही येथे पाहू शकता की पब्लिक प्रोफाईल सेटिंग्स हे जे एक सेक्शन आहे त्यामध्ये तुम्हाला तुमचं नाव लिहिलेलं पाहायला मिळेल. जसं की येथे माझं प्रतीक पागडे असं नाव आहे, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे ही विविध ऑप्शन्स पाहायला मिळतील. त्यापैकी येथे एडिट प्रोफाईलचं जे ऑप्शन आहे त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की प्रोफाईल इन्फॉर्मेशन हे एक सेक्शन आहे, त्याच्यात तिकडे लिहिलं आहे टॅप टू add bio. येथे तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि येथे तुम्हाला तुमच्या प्रोफाईलबद्दल जी हवी असलेली माहिती येथे तुम्ही लिहू शकता. तर मी सध्या इथे लिहित आहे I am YouTuber असं मी येथे लिहिलेलं आहे. तुम्ही तुमच्या प्रोफाईलबद्दल तुम्हाला हवी असलेली येथे माहिती लिहू शकता. आता मी सध्या तुम्हाला दाखवण्यासाठी फक्त एवढंच लिहिलेलं आहे. एवढं झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला येथे तुमचं हे ते प्रोफाईलमधले तुम्ही जे लिहिलेलं आहे ते येथे सेव्ह करण्यासाठी तुम्हाला येथे आता बॅक करायचं आहे, पाठी यायचं आहे अशा प्रकारे. आता मी तुम्हाला परत एकदा येथे एडिट प्रोफाईलवर क्लिक करून दाखवतो. तुम्ही इथे पाहू शकता की I am YouTuber तसंच आहे. हे आपलं इतरांना जे तुम्ही येथे जे डिस्क्रिप्शन लिहिले आहे ते कसं दिसेल ते जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुम्हाला येथे प्रिव्ह्यू प्रोफाईलवर क्लिक करायचं आहे. प्रिव्ह्यू प्रोफाईलवर क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्ही इथे पाहू शकता की येथे अशा प्रकारे माझं नाव असेल, माझा युजर नेम असेल आणि येथे I am YouTuber असं जे मी लिहिलेलं आहे ते तुम्हाला येथे आता दुसरा कोणी माझ्या जर प्रोफाईलला व्हिजिट करत असेल तर त्याला येथे अशा प्रकारे हे माझं प्रोफाईल दिसेल. तर मित्रांनो स्नॅपचॅटमध्ये आपला बायो कसा ॲड करायचा ते आपण ह्या व्हिडिओमध्ये शिकलेलो आहोत. धन्यवाद मित्रांनो हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओला Like, Comment आणि शेअर करा. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेलच्या चिन्हावर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजचे अपडेट्स मिळतील. धन्यवाद.